नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसं आहात सगळं? मस्त ना? आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये Mi Priyanka आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे आमच्यात हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि त्याच्यासोबतच आम्ही पैठणीचाही कार्यक्रम ठेवलेला आहे. तर चला, आज आमच्यातला हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा साजरा करतो ते तुम्हाला दाखवते. असेच व्हिडिओ पाहत राहा. इकडे पद्धत आहे, कोणताही कार्यक्रम असला की त्याची सुरुवात आधी लक्ष्मी सरस्वतीच्या प्रतिमेची पूजन करूनच केली जाते.
चुकाल तसं तसं या खेळातून तुम्ही बाद व्हाल.
तर इकडे प्रतिमा पूजन चालले होते.
या ग्रुपमधून दोन महिला आपण सिलेक्ट करणार आहेत. किती? दोन का तीन करूया? तीन करा. प्रत्येक ग्रुपमधून तीन महिला पुढच्या खेळासाठी सिलेक्ट होतील. ज्या खेळातून बाद होतील त्या पुढच्या खेळासाठी खेळणार नाहीत. या खेळाला सुरुवात करूया. करूया का? तयार? तयार. आपला खेळाचं नाव आहे का तळ्यात? आहे का? खेळाचं नाव तरी आहे का तळ्यात?
कशाला म्हणतात?
लक्षात आहे का नाव काय आहे?
घरात दारात दारात तोंड बंद होतच.
माहिती द्यावं जरा कोणाकडे तरी. खेळाचं नाव काय आहे?
बाळ.
हा, मग आता परत एकदा मळ्यात. आता जागे आहे त्या. घरात, दारात, घरात. दुसऱ्याकडे बघून परत उडी मारायची नाही, बोलल्या बोलल्या मारायची आहे. आता आपण खेळाला अजून सुरुवात नाही, प्रॅक्टिस म्हणून परत एकदा प्रॅक्टिस. दारात, दुसऱ्याकडे बघून उडी मारायची नाही. घरात, दारात. थांबा, ज्या महिला आता उशिरा उडी मारतील त्यांना बाद करणार. खेळाला अजून सुरुवात नाही. या सर्वांनी घरात या. समजले? बारकी पोरं जरा बाजूला घ्या. खेळाला सुरुवात. आता चुकल्यानंतर बाद केलं जाईल. रेडी?
तोंड बंद करत फोडीन कशाने.
सुरू करू द्या.
नाही, सगळं स्नॅप टाकत बसू नको.
दारात, घरात, दारात, घरात, दारात, गदारात, दारात, दारात, घरात. उशिरा आलेल्या महिला कृपया पंचांचा नियम, पंचांचा निर्णय अंतिम राहील. वहिनी तुम्ही मध्ये या. नाही, वहिनीच घेणार आहे आता इथनं पुढे खेळ. मी थांबणार आहे आता. मी आता घरी जातो. वहिनी मध्ये घ्या, तुम्ही मध्ये या आणि आता तुम्ही खेळ घ्या. हा, तुम्ही त्यांच्यामध्ये थांबा. हा, म्हणून तर आपण महिलांनी महिलांच्यासाठी कार्यक्रम यासाठीच म्हटले, महिलांनीच खेळ घ्यायचे. तुमच्यातलं कोण घेणार असलं तरी चालतंय बरं का. हात वर करा, मी खेळ घेणार आहे. हा, सुरू.
पकडा पकडा घेऊया का आपण खेळ त्यांचा?
तुम्ही बोलताय का मीच बोलू?
बोला.
मीच बोलू. घरात पडचिला, दारात, दारात, आव, घरात, घरात. दोनच राहिल्या, बाकी सगळ्यांनी आता घरला जावं. एक मिनिट, समोर विचारूया आपण. थांबा थांबा, तुम्हाला काय ऐकू आलं?
ह्यांचं काय गाणं नाही राहिलं सगळं
बर, सगळ्यांचं कन्फ्युजन आहे. भूताचा डाव. आता इथनं पुढे शूटिंग करणार आहे, आता कन्फ्युजनचा विषय नाही. घरात, <laughs> घरात, दारात, दारात, घरात, घरात. चला, दारात. हळूच याच नाही पुढच्याकडे बघून. घरात, दारात, घरात, दारात. दुसऱ्याचं बघून यायचं नाही, तुम्ही आउट आहे. हा, किती राहिले त्या? 5. ह्यातल्या दोघी जण घरात जाणार आहे त्या. पुढं थांबा, पुढं.
सुरू करू?
चिकन दिसते.
सगळ्यांनी लक्ष द्या.
केस टकली झाली बघ.
दारात
सोन्यात थोड्या दिवसांनी ओळखायचे नाही.
दार कुठं आहे? घर कुठं आहे? माग आहे. बरं असू द्या माग. घरात फास्ट याचा आहे. घरात दारात दारात घरात
अगे श्रद्धा.
घरात दारात घरात दारात. दोन्ही पाय संगट टाकायचे आहेत. असं नाही, नाही नाही नाही, तसं नाही. मग आउट आहे. आता आउट मग तसं नाही. तुम्ही दुसऱ्याकडे बघून हे बघताय, मग इकडे तोंड करून उभा राहा. घरात दारात घरात दारात. आता उशिरा केलं की आउट आहे. शूटिंग चालू आहे. शूटिंग मध्ये सगळं दिसतंय. घरात दारात. चला दोघी जणी घरी, तिघी जणी राहिल्या. तुम्ही दोघी. हा,
तसंच पाहिजे हिला.
ह्या राऊंड मधून ह्या तिघींचा पुढच्या राऊंड साठी सिलेक्शन झालेलं आहे.
स्वप्न सोनं पूर्ण झालं सगळं काय
यांचे नाव लिहून घ्या आणि पुढच्या 10 पुढे.
बंद कर.
हातावर.
आम्ही कुंकळी केली.
मकर संक्रांतीला आहे हळदी कुंकवाचा मान. रमेशरावांच्यामुळे आहे मला सौभाग्याचा मान.
वा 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 वा. चला सगळ्यांनी टाळे वाजवा. पुढे.
सोने माझ्या मांडीवर हात ठेवून घे.
नीता विकास माने. ज्योतिबाच्या डोंगरावर करवंदाची जाळी. सगळेजण म्हणतात काळी काळी, पण विकासराव म्हणतात मोगऱ्याची कळी.
आ किती वर्ष झाली लग्नाला?
पोरग्याला लग्नाला पोरग्याला लग्नाला नेतो असं चालत असं.
द्या की माईक, द्या की.
पोरग्याला लग्नाला नेतो असं चालत चालत.
किती वर्ष झाली?
17 वर्ष.
मग अजून एकदा टाळ्या वाजवा. इथे एका वर्षात जवळ झाले, 17 वर्ष झाली तरी मोगऱ्याची कळी म्हणते ती. बघा, तरुण तरुण 1-2 वर्ष झालेली ती. घरात फोन करून सांगा.
कळलं का? द्या.
मोहिनी विजय कदम. हिरवं हिरवं पाखरू गाणं गातं वनी, विजयरावांचं नाव घेताना आनंद होतो मनी.
वा वा वा, चला पुढे.
वैशाली अनिल जानकर.
अगं आमच्या भैयाच्याला काय झालं? सगळ्यांच्या टाळ्या वाजत झालं, टाळ्या वाजवते.
रामकृष्ण हरी म्हणा की सर्वांनी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
हा चला पुढे.
आशिष जानकर.
आठवत नाही हो का ना जावा आता.
सूर तिथे नाद, कवी तिथे कविता. आशिषरावांची आणि माझी जोडी जणू सागर आणि सरिता. आमच्या संसाराची जीवन ज्योत मी प्रीत तेलाने तेवते. माझ्या पतींचे मी दीर्घ आयुष्य मागते. नववर्षासाठी साजरा केला जातो जसा पाडवा, तसाच राहू दे
तोवर तुम्ही मांडी घालून बसा वहिनी.
सहजीवनात कायम उसाच्या रसाचा गोडवा.
वा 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 वा, सुंदर सुंदर सुंदर. असं नाव पाहिजे बघा लांबलचक.
सुजित पवार.
एक.
जास्वंदाच्या फुलांचा हार आहे गणपती बाप्पाच्या गळ्यात. सुजितरावांचं नाव घेते मैत्रिणींच्या मेळ्यात.
वा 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 वा. मैत्रिणीच्या मेळ्यात आता कोणी लाजू नका.
सौ नम्रता सत्यजित कदम. चांदीच्या ताटात खडी साखरेची वाटी, सत्यजितराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा वा, चला पुढे.
सो अक्षता प्रवीण होनमाने. काकवीपासून बनवतात गूळ, प्रवीणरावांचे नाव घेते सर्वांना वाटते तिळगुळ.
आणले ती का तेवढं पुरतेली?
आशा
सगळ्यासनी पुरणार का? थांबा की. बरं असू द्या, चालू द्या. अहो त्यांचं तिळगुळ खायचं होतं आम्हाला. नाही आता जाऊ द्या, तिळगुळ संपलं.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासरा आणि माहेर. तुषाररावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
वा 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 वा, टाळ्या वाजवा की.
रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, सुहासरावांचं नाव सौभाग्यपण स्वीकारले.
वेदा तिच्या स्टाईलला नाव ठेवू नकोस तू.
वा वा वा, चला आता आपण सगळ्यांची नावं माहीत झालेली आहेत.
तिच्या इज्जतीचा प्रश्न.
पहिल्या ग्रुपमधून 3 महिला पुढच्या राऊंडसाठी आलेल्या आहेत. आता या ग्रुपमधनं पण 3 महिला पुढच्या राऊंडसाठी येणार आहेत. आणि खेळाचा नियम अटी सर्वांना माहीत आहेत. परत एकदा सांगायची गरज गरज आहे का? नाही ना. खेळाचं नाव तळ्यात
बघ की पुढं मला पण नडणार.
हा घरात दारात रोजचाच खेळ आहे आमचा, आहे का नाही? खेळाला सुरुवात
करूया.
घरात दारात. का हो? आठवण आली का काय? तरी अजून मारतच आहे वाटत.
चला अलीकडे सरकून घ्या सर्वांनी, अंतर ठेवा.
दुसरं कोण बघणार?
घरात दारात, घरात दारात, घरात दारात, दारात घरात, घरात.
बाई नको म्हणून एका काळी त्यांनी शिकवलंय आपल्याला, अभिमान पाहिजे.
लक्ष द्या.
हिनं काय बीट कुठं आहे? बीट कुठं आहे?
काय झालं?
तिच्या गाडीच कुठं
आवाज जरा कमी करा, असू द्या, चालू असू द्या, फक्त कमी करा. घरात घरात, आ डायरेक्ट तिघी. बर, महिलांची विनंती आहे, गाणं पूर्णच बंद करा, परत भूताचा डाव. चला पूर्ण गाणं बंद करा एकदा. इको जरा कमी करा बघू. नाही. घरात घरात दारात, घरात दारात, घरात घरात. चला, काय तरी काय उगाच आपलं. हा, घरात दारात, घरात दारात, घरात घरात, आ, आ, आ. घरात दारात, दारात घरात, घरात दारात, दारात घरात, दारात घरात, घरात दारात, घरात दारात. प्रॅक्टिस करून आलेली दिसते त्या. माझंच हलवणार आता. आता तू लक्ष ठेव. घरात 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 दारात, घरात घरात, घरात घरात, घरात दारात, दारात घरात, घरात दारात, घरात दारात, घरात घरात, घरात दारात, घरात घरात.
घरात. आता आपण घरात. पण भरपूर प्रॅक्टिस केलेलं बरं का, एकदा जोरदार टाळ्या. आता यातल्या तीनच महिला राहणार आहेत बघा आता. घरात, दारात, दारात,
एकच खेळ आहे काय?
घरात, घरात,
एकच गेम आहे. अगं माहित नाही.
दारात, दारात, घरात, घरात, दारात, दारात, घरात, घरात. आ चला दोघी मधल्या दोघी चला घरी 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 नाही इथं. या तिघींचे नाव घ्या पुढच्या 10 महिला. चला म्युझिक. या तिघींची नाव घ्या पुढच्या राऊंडसाठी. माईक द्या, माईक द्या की माईक. असू द्या की तिकडून इकडून काय होते त्या.
प्रतिभा शशिकांत पाटील. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला. शशिकांतरावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला.
वा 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 वा. चला पुढे.
सौ सोनाली अशोक जाधव. रुसलेला राधिकेला कृष्ण म्हणतो हास, अशोकरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
खास. परत एकदा खास नाव आलेलं आहे, जोरदार टाळ्या. चला.
सौ श्रुती सूरज अवताडे. सर्व दागिन्यांमध्ये श्रेष्ठ आहे काळा मणी. सूरज नावांचं नाव घेते, आहेत माझ्या कुंकवाचे धनी.
वा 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 वा, बरोबर. चला पुढे.
सौ नम्रता पंकज अवताडे. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, पंकजरावांचे नाव घेते कान लावून ऐका.
कुठं कान लावायचा ती पण सांगा सगळ्यांनी. हा सांगा की.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते.
नाही, 1000 रुपये दंड घ्या. चला चला चला, 1000 रुपये दंड. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सांगितले हे नाव चालणार नाही. चला दुसरं नाव घ्या, नसेल तर 1000 रुपये द्या, आम्हाला कमीच पडतील. तोवर आम्ही फिरून येऊ बघा आटोस्तोवर. मी येतो फिरून, मला पण कंटाळलोय मी. नाही नाही, त्यांच्याकडे द्या माईक.
शिवली.
नाहीतर 1000 रुपये घ्या त्यांच्याकडे. चला.
नदीच्या काठी दह्याची वाटी, किरणरावांचे नाव घेते सौभाग्यवती.
वा वा वा, येतोय की.
सौ सीमा संतोष
कसलं नाही.
हिवाळ्यात वाटते थंडी, उन्हाळ्यात लागते ऊन, संतोषरावांचे नाव घेते जाधवांची सून.
मला यात सायन्स कळालं.
वा वा वा, आमच्या हिवाळ्यातच ऊन लागतं.
मला ही सायन्स आत्ताच कळालं.
आता हिवाळा बी कळना, उन्हाळा बी कळना, पावसाळा बी कळना, आधीच मध्येच ढग येते.
दीक्षित सरासनी उगाच पगार देते असंच बनवायचं.
सौ शुभांगी सुभाष पोळ.
अगं ती ह्याची बायको आहे दिग्याची.
आत्मरूपी करंट्याला देहरूपी झाकण, सुभाषरावांचं नाव घेते परमेश्वराची राखण.
वा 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 वा. चला, त्या परमेश्वरावर किती ताप, किती ताप त्या परमेश्वराला.
सौ अनिता सुभाष जाधव. गुलाबाच्या फुलापेक्षा शोभून दिसते गुलाबाची कळी, सुभाषरावांचे नाव घेते पैठणीच्या खेळावेळी.
वा वा वा, तुम्ही पैठणी घेऊनच जावा मग आता.
सौ सारिका विनोद महाडिक. पहाटेच्या वेळी उमलली कळी, विनोदरावांचे नाव घेते हळदीकुंकवाच्या वेळी.
वा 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 वा. जवळ जवळ माईक धरा.
वेदा, तुझी गोळी दे.
गणपतीच्या देवळाला आंब्याची सावली, विशालरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
धन्य ती माऊली. माऊली आल्या का? हा, विशालरावांची माऊली आल्या का?
ऐक की, इकडे बघ की.
नाही त्यावी आणायच नाही त्यांना.
इकडे घे. आमचा ना जोक चालू होता, जंगमला काहीतरी सांगायचं बरं का.
बरं, चला खेळाला सुरुवात करूया.
मग मी म्हटली मी सांगू, मी सांगू. ती म्हणली सांग.
अंतर ठेवा, पडशीला सगळ्या संगीत.
म्हटलं की सांगेल. जंगमला काहीतरी सांगायचं होतं बरं का. मी म्हणली मी सांगू, मी सांगू. ती म्हणली सांग. म्हटलं ही सांगेल.
खाली दगड वगैरे नाहीत ना? अगोदर खेळलेल्या महिलांना विचारतोय, दगड वगैरे खाली लागतेत का? हा.
ऐक, इकडे बघ की. आवली लवली बावली आवली पिवली.
खेळाला सुरुवात. बारक्या पोरांना जरा बाजूला करा. आमची साईज पण आता करा की बाजूला, काय होती. सुरुवात. इकडे लक्ष, इकडे लक्ष. दारात. पहिला डाव भूताचा मी या माग लक्ष द्या आणि म्हटल्या म्हटल्या लगेच उडी मारायची आहे. वेळ लावला बाद केले जाईल. तुला नाही बाळा, तू इकडे. घरात लक्ष आहे. घरात, दारात, दारात, घरात, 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 दारात, दारात, घरात, दारात. उशीर आलेल्या महिला चला तुम्ही.
दिग्याच्या आईला पण.
चला परत एकदा घरात. उशिरा केला तर परत बाद केलं जाईल.
दिग्याच्या आईला घाललं नाही की खेळ बंद करायला.
उचलूनच घ्या त्याला. तो घरात पण येऊन द्यायचा नाही, दारात पण येऊन द्यायचा नाही. घरात. श्रुती, ओवी उचलून घे त्याला. ओवी बाजूला घेऊन उचलून. हा, घरात, घरात, दारात, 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 घरात. चला, तुम्ही घरात येऊन बसा.
अहो, आता तिथनच घरी.
तुम्ही घरात या की. असं कसं आता घरात?
कुठे कुठे?
घरात. लक्ष द्या, अंतर ठेवा. घरात, घरात, दारात, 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 घरात. तुम्ही घरात, घरात. लक्ष द्या. घरात, घरात, दारात, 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 घरात. हा, तुम्ही चुकला तर चालते, मग तुम्ही चुकवाच नाही, तुम्ही चुकवाच. हा, घरात, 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 दारात, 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 घरात, घरात, घरात. आ. आवाज क्लिअर येतोय, फक्त आपल्याला कन्फ्युजन होते. खाली आवाज येतोय का हो? हा?
तो खूप मोठा होत असल्याने ह्याचा पार्ट 2 उद्या येईल, तो नक्की बघा.
आता येतोय का? घरात.